आजचे अर्थपूर्ण शब्द बनवा. शब्द बनवण्यास बनवण्यासाठी अक्षर देत आहे. अक्षर आहेत ड, प्र, ग, ता आणि प. यापासून अर्थपूर्ण शब्द बनवा. वेळ आहे. तर उत्तर आहे, उत्तर कमेंटमध्ये लिहा. उत्तर आहे प्रतापगड. पुढील अर्थपूर्ण शब्द बनवा. अक्षर आहेत ने, व, शी आणि री. अर्थपूर्ण शब्द बनवा. ने, व, शी, री. उत्तर कमेंटमध्ये लिहा. उत्तर आहे शिवनेरी. पुढील अर्थपूर्ण शब्द बनवा. य, ग, रा, ड. य, ग, रा, ड याचं उत्तर कमेंटमध्ये लिहा. तर याचं योग्य उत्तर आहे रायगड. पुढील अर्थपूर्ण बनवा शब्द. न, स, ग, ज आणि ड. अर्थपूर्ण शब्द बनवा आणि याचं उत्तर कमेंटमध्ये लिहा.
याचं योग्य उत्तर आहे सज्जनगड. पुढील अर्थपूर्ण शब्द बनवा. ग ल ड. याचं योग्य उत्तर कमेंटमध्ये लिहा. तर उत्तर आहे मलंगगड. पुढील अर्थपूर्ण शब्द बनवा. ळा अ णा. अर्थपूर्ण शब्द बनवा. अर्नाळा. पुढील शब्द बनवा अर्थपूर्ण. ल शा ड वी ग. अर्थपूर्ण शब्द बनवा. याचं योग्य उत्तर आहे विशालगड.